काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असलेले Nana Patole हे विदर्भातील साकोली मतदारसंघातून निवडणुकीत पराभूत होता होता बचावले आहेत आणि EVMच्या मतमोजणीत पराभूत झालेले Nana Patole हे पोस्टल मताद्वारे निवडून आले आहेत. ते केवळ 212 मतांनी त्यांना विजय मिळवता आला. याविषयी आपण जाणून घेणार आहोत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी भंडारा गोंदिया मतदारसंघातून लोकसभेच्या निवडणुकीत नौके असलेल्या प्रशांत पडाळे यांना निवडून आणले होते. त्यामुळे काँग्रेसचा दबदबा या मतदारसंघात जाणवत होता. मात्र या निवडणुकीत नेमकं उलटफेर पाहायला मिळत आहे. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला यश मिळेल असे विदर्भातील स्थिती होती, मात्र या ठिकाणी यश काही मिळताना दिसले नाही. विशेषतः विदर्भातील 62 मतदारसंघापैकी जवळपास 50 मतदारसंघात महायुतीने आपला विजय नोंदवलेला आहे. त्यामुळे काँग्रेसला कुठेतरी या ठिकाणी बॅकफुटवर जावं लागले आहे. विशेषतः या ठिकाणी विदर्भातील दिग्गज मंडळींना पराभव स्वीकारावा लागला आणि त्याचा फटका Nana Patole यांना देखील बसला आहे. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येणार आणि आपण मुख्यमंत्री होणार असा दावा Nana Patole हे नेहमीच करत होते. मात्र त्या ठिकाणी भाजपने त्यांना अडचणीत आणण्याचा डाव रचला होता, कारण की या ठिकाणी भाजपने राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य असलेल्या अविनाश ब्राह्मणगावकर यांना त्यांच्या विरोधात निवडणुकीत उतरवले होते आणि त्यांनी मोठी या ठिकाणी शेवटपर्यंत चुरशीची लढत त्यांना दिली. विशेषतः EVMच्या मतामध्ये Nana Patole हे पराभूत झाले होते. मात्र हे झाले असतानाही त्यावेळेसच टपाली मतदान मात्र मोजायचे राहून गेले होते. टपाली मतदान मोजल्यानंतर केवळ 212 मतांनी Nana Patole हे विजयी झाले आहेत. कारण की अवघड जाण्याचं कारण असं की त्या ठिकाणचं जर आपण सोशल इंजिनिअरिंगचा फॅक्टर बघितला तर थोडासा त्यांच्या ते विरोधातलं मतदान त्या ठिकाणी होतं. विशेषतः त्या ठिकाणी मराठा समाज व OBC बहुल मतदारसंघ असल्यामुळं त्या ठिकाणी ह्या दोन्ही समाजाचे मतदान मोठ्या प्रमाणात होते आणि त्या विरोधात नेमकं त्यांच्या विरोधात 2 ते 3 बंडखोरी त्या ठिकाणी उभे राहिले. त्याचा फटका कुठेतरी Nana Patole यांना बसला आणि त्यांना अक्षरशः शेवटच्या फेरीपर्यंत झुंजावे लागले होते. साकोली विधानसभा मतदारसंघातील पूर्व इतिहास पाहिला तर 2019 साली Nana Patole आणि भाजपचे परिणय फुके यांच्यात या ठिकाणी लढत झाली होती. या लढतीतही नेहमीप्रमाणे म्हणजे की आत्ताच्या लढतीप्रमाणेच 2019 साली Nana Patole यांना परिणय फुके यांनी जेरीस आणले होते. शेवटच्या फेरीपर्यंत इंटरेस्टिंग ठरलेल्या या लढतीत Nana Patole यांना अवघ्या काही मताच्या फरकाने विजय मिळवला होता. त्यानंतर 2019 साली Nana Patole निवडून आल्यानंतर विधानसभेचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले होते. मात्र त्यांनी नेमकं 2 वर्षानंतर विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन त्यांनी प्रदेशाध्यक्षपदात रस दाखवला आणि नेमकं हेच कारण हेरून राज्यात सत्तापालट झाला होता हे आपण पाहिलं आहे. अशा स्वरूपाच्या विश्लेषणासाठी पाहत राहा sarkarnama.